नमस्कार मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, टेट परीक्षेची बॅच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती घेतलेली आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक खुश खबर आहे. जर तुम्ही टीईटीची तयारी करताय तर तुम्हाला टीईटीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा, स्पेशली टीईटीची आपण बॅच पण स्टार्ट केलेली आहे. पेपर 1 असेल, पेपर 2 चे असेल किंवा पेपर 1 व 2 चे एकत्रित असेल, या सगळ्यांसाठी ही जी बॅच घेणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट की मित्रांनो, तुमच्यासाठी आपण स्पेशल ऑफर सुरू केलेली आहे, ज्या ऑफरमध्ये तुम्हाला 50% ऑफ मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा बॅच परचेस करता त्या बॅच परचेस करताना तुम्हाला फक्त कुपन कोड अप्लाय करायचा आहे. बघा, जेव्हा बॅच परचेस करता त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला फ्लॅट 50% ऑफ अशा प्रकारचा कुपन कोड येतो आणि या ठिकाणी ओल्ड स्टुडंट असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ही आपल्या बॅचेस घेतलेल्या टेटच्या, त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या ओल्ड स्टुडंट कुपन कोडवरती क्लिक केलं की तुम्हाला एकत्रित फीज ही तुमची ऑफ होते आणि तुम्हाला फीज फक्त किती, एकत्रित फीज 1514 रुपये एवढीच फीस तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकूण बॅचवरती म्हणजे बॅचची जी पण फीज असेल ती फीस पूर्णतः 50% ऑफ असणार आहे. आता ही बॅच तुम्ही परचेस करताय, परंतु ही ऑफर तुम्हाला कधीपर्यंत मर्यादित असेल तर ही ऑफर तुम्हाला फक्त आणि फक्त 23 जून पर्यंत मर्यादित असणार आहे. 23 जून पासून आपली बॅच स्टार्ट होते. 23 जून पर्यंत तुम्ही या ऑफरचा फायदा घेऊ शकता आणि पूर्णतः 50% ऑफ त्यामध्ये तुम्हाला मिळवता येऊ शकतं. कोणताही कुपन कोड तुम्हाला टाकायचा नाही. तुम्ही ज्या नंबरवरून बॅच परचेस केलेली आहे त्याच नंबरवरून तुम्हाला ही बॅच परचेस करून कुपन कोड डायरेक्टली तुम्हाला अप्लाय होणार आहे. फक्त कुपन कोडवरती क्लिक करायचं, क्लिक केला की कुपन कोड तुम्हाला अप्लाय होणार आहे. त्यापूर्वी आपण टीईटीच्या बॅच घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ऑफ दिलेला आहे आणि ही ऑफर टेटच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा आपला अकॅडमीचा, 88 88 99 61 16 हा आपल्या अकॅडमीचा नंबर आहे. यावरती कॉल मेसेज करा आणि 23 तारखेपासून आपली टीईटीची बॅच स्टार्ट होणार, त्यामुळे लवकर घाई करा आणि आपापली बॅच काय करा, विकत घेऊन टाका. चलो, thank you, धन्यवाद, take care, all the best, bye bye, see you, Jai Hind.